सरळ सेवा भरतीमध्ये मात्र नुकतंच काही दिवसापूर्वी DMERच्या परीक्षा पार पडल्या. काही पेपर मात्र पावसामुळे पुढे देखील ढकलण्यात आले होते. त्यानंतर मात्र आता फर्स्ट रिस्पॉन्स की आल्यानंतर सेकंड रिस्पॉन्स की बाबत मात्र विद्यार्थ्यांना आतुरता लागली आहे. मात्र काही विद्यार्थ्यांचा संभ्रम असा आहे की नॉर्मलायझेशन कोणत्या पोस्टचं होणार आणि कोणत्या पोस्टचं नाही होणार. त्याबाबत अधिक अशी माहिती की जर एकपेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर झाला असेल तर त्यांचं नॉर्मलायझेशन होणार आहे. परंतु एकपेक्षा जर कमी शिफ्टमध्ये पेपर झाला असेल, म्हणजे एकच शिफ्ट झाली असेल, तर त्याचं नॉर्मलायझेशन मात्र होणार नाही. उदाहरणामध्ये ड्रायव्हर या पदासाठी मात्र 6500च्या जवळपास अर्ज आले होते. मात्र त्यामध्ये एकच शिफ्टमध्ये पेपर झाला. मात्र त्या पोस्टसाठी मात्र खरंच नॉर्मलायझेशन हे होणार नाही, कारण की एक शिफ्टमध्येच पेपर झाला आहे. त्यामुळे मात्र सेकंड रिस्पॉन्स की आल्यानंतर लवकरच त्याबाबतचे सर्व काही माहिती म्हणजेच रिझल्ट, कट ऑफ या सर्व गोष्टी मात्र नक्कीच अपडेट आम्ही तुम्हाला कळवू.